राष्ट्रवादी पक्ष अजित पवार गटाचे नेते, मंत्री तसेच समता परिषदेचे ओबीसी नेते छगन भुजबळ यांच्याबद्दल आमदार संजय गायकवाड यांनी अपशब्द आणि अवमानकारक शब्दाचा वापर करून टीका टिप्पणी केल्याबद्दल सकल ओबीसी समाज तसेच समता परिषद आणि ओबीसी महासंघाच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर संजय गायकवाड यांच्या प्रतिमेला जोडेमारो आंदोलन करत निषेध व्यक्त करण्यात आलाय. पाहुयात.
अरे, या संजय गायकवाडचं करायचं काय? या हरामखोर संजय गायकवाडचं करायचं काय?
भुजबळ साहब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. भुजबळ साहब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
ओबीसी सर्व.
माणूस आपल्यापेक्षा वयाने मोठं आहे, त्याच्याशी कसं बोलावं? खरंच शोभतो का तो मराठा जातीला? दम आहे का त्याच्यामध्ये? अहो, काय बोलावं माझा माणूस. ठीक आहे, भांडण आहे, तुमचं आहे, सरकारचं आहे, आमचं आहे, आम्ही आपलं भांडू, तत्वाने भांडू, संविधानाने भांडू. हे मूर्खासारखं बोलू नका ना एकमेकांना, इज्जत करा ना सगळ्यांची, वेळवाकडे बोलू नका.
मान्य छगनरावजी भुजबळ साहेब यांच्याबद्दल जी घाणेरडी गरळ ओकली, त्याच्या निषेधार्थ आज आम्ही सकल ओबीसी समाजातर्फे छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये जोडोमारे आंदोलन येथे आम्ही करत आहोत. त्यांना आम्ही जाहीर इशारा देत आहे की यानंतर जर तुम्ही असं थोडंसुद्धा आमच्या भुजबळ साहेबाबद्दल वाईट वक्तव्य केलं.
गायकवाड यांनी एक चुकीचा शब्द भुजबळ साहेबांबद्दल वापरलं. अधिकार, हक्क मांडण्याचा अधिकार सगळ्यांना असताना एक भाषा एक व्यवस्थित वापरली गेली पाहिजे, परंतु त्या संजय गायकवाडनी भुजबळ साहेबांबद्दल चुकीचा शब्द वापरताना आमच्या समस्त ओबीसी बांधवांचा भावना दुखावलेल्या आहेत. त्याबद्दल आम्ही या ठिकाणी त्या संजय गायकवाडचा निषेध करतो. आणि तू हे काय मंत्रिपद घेऊन बसलाय? मंत्रिपद तर भुजबळ साहेबांनी सांगितलंय की मला मंत्रिमंडळातून काढून टाका, माझा राजीनामा घ्या, आमदारकीचा सुद्धा राजीनामा द्यायला भुजबळ साहेब तयार आहेत.